श्रीरामविजय कथासार बालकांड अध्याय चौथा. अजन्मा जन्माला आला. कौसल्या, सुमित्रा व कैकेयी यांना गर्भ राहिले व हळूहळू शुक्ल पक्षाच्या चंद्राप्रमाणे ते वाढू लागले. दशरथ राजा फार आनंदात होता. आपली उत्कंठाही तो लपवू शकत नव्हता. वसिष्ठ मुनी त्याला म्हणाले, राजा, स्त्रियांना गरोदरपणी डोहाळे लागतात. ते त्यांना विचारावे, ते पुरवावे. त्यामुळे गर्भातील जीवाला समाधान मिळते. धर्मशास्त्राप्रमाणे ते करावेसे आहे. तू तिन्ही राण्यांना डोहाळे विचार व ते पूर्ण कर. राजा त्यांच्या सांगण्याप्रमाणे प्रथम कैकेयीच्या महालात गेला. तेथे कैकेयी मंचकावर पहुडली होती. राजा आला तरी ती उठली नाही. पतीची मर्यादा तिने ठेवली नाही. पायस उशिरा देण्यावरून ती रुसली होती. म्हणून राजा प्रथम तिच्याकडे आला होता. तो प्रेमाने तिला डोहाळे विचारू लागला तेव्हा ती फणाकाराने म्हणाली, तुम्ही कसले माझे डोहाळे पुरवणार? माझ्या मनात काय आहे ते पुरे करील असा कोणीच दिसत नाही मला. दशरथ म्हणाला, असे काय करतेस प्रिये? मी तुझ्यासाठी प्राणही वेचीन. मग डोहाळे पुरवीन, यात काय संशय? मग ती म्हणाली, नाथ, मला असे फार वाटते की कौशल्येच्या व सुमित्रेच्या मुलांना वनवासात पाठवावे. अगदी त्यांचे तोंड सुद्धा पाहणे नको. तुम्ही, मी आणि आपला मुलगा इथे राहायचे. आपले सुख त्या मुलांच्या दृष्टीसही पडू नये. तुम्ही माझ्याच मुलाला राज्य द्यावे. मला तुम्ही दोष दिलात तरी द्या, मी दोष पत्करीन. लोकांनीही माझी निंदा केली तरी चालेल, पण मला असेच वाटते. दशरथाने हे सर्व ऐकले आणि आपल्या हृदयात खोल सुरी खुपसली असे त्याला वाटले. त्याला श्रावणाच्या आईबाबांनी दिलेला शाप आठवला. भविष्यात असेच होणार हे कळून त्यांचा थरकाप झाला. तिला राजाने काहीच उत्तर दिले नाही. तो पाहू पाहू असेच म्हणत तेथून दुःखाने निघाला व सुमित्रेच्या महालात गेला. सुमित्रा नावाप्रमाणेच फार प्रेमळ होती. पतीला ती दैवतच मानित असे. राजा येताच ती लगबगीने समोर आली व तिने आदराने त्याचं पूजन केलं.
राजाने प्रेमाने तिला डोहाळे पुसले. तेव्हा ती म्हणाली, नाथ, मला काय वाटत आहे सांगू? मला पुत्र होणार आहे, तो ज्येष्ठ कौशल्या राणीला होणाऱ्या मुलाचा सेवक व्हावा, भक्त व्हावा असे वाटते. मला त्रिभुवनाचे राज्य नको, मुक्ती नको. कौशल्याचा पुत्र म्हणून जो परमात्मा येणार आहे त्याच्या सेवेपुढे इतर सारे काही व्यर्थ आहे असे मला वाटते. तिचे उत्तर ऐकून राजाला वाटले, आपल्या कर्णात कोणी अमृतच ओतीत आहे. त्याला फार आनंद झाला. मग तो तिला आश्वासन देऊन कौशल्याच्या महालात गेला. द्वारावरील दासींनी राजा येतो आहे असे पाहून आत जाऊन पाहिले तो कौशल्या समाधीत होती. राजाला त्यांनी तसे सांगितले. राजा आत गेला. त्याने पाहिले तो राणी देहभानावर नाही. ती देहभानावर यावी म्हणून राजाने म्हटले, ऋषींनी व देवांनी सांगितले की हिच्या ठाई श्रीराम रूपाने आदिपुरुष नारायण अवतार घेऊन येणार, म्हणून मी डोहाळे विचारण्यासाठी आलो तर ही देहभानावरच नाही. रामाचे नाव ऐकताच कौशल्या एकदम जागृत झाली. राजा म्हणाला, प्रिये, तुला बरे वाटते ना? तुला काय हवे? तुला काय आवडते? तुझे डोहाळे पुरवावे म्हणून मी विचारण्यासाठी आलो आहे. तेव्हा कौशल्या एकदम वीरस्त्री चढून म्हणाली, मी कोण आहे ठाऊक आहे? राजा म्हणाला, कौशल्ये, तुला भूतबाधा झाली की काय? भानावर ये. ती म्हणाली, मी राम आहे, सर्व गुणांहून वेगळा आहे. मी जगदात्मा आहे. मी जीवशिव भेदांपलीकडे आहे. द्वैत अद्वैत यांपेक्षा मी वेगळा आहे. मी सर्वसाक्षी, अलक्ष व अचिंत्य आहे. मला भानावर ये. काय म्हणता? राजाने विचारले. अगं कौशल्ये, पेटीत घालून रावणाने तुला पळवून नेले, ते तुला आठवते का? असे त्याने विचारले. मात्र ती लगेच हातवारे करून बोलू लागली, आणा आणा धनुष्यबाण आणा. कुठे आहे तो रावण? त्याची दाही मस्तके तोडून टाकीन, ताटका मारीन, ऋषीचे यज्ञ पूर्ण करीन. विश्वामित्र कुठे आहेत माझे गुरु? मी शिवाचे धनुष्य मोडून टाकीन. माझी ज्ञानशक्ती सीता मी घेऊन येणार. तो परशुराम, त्याचा अवतार संपला. त्याचे तेज मी घेणार. अहो, मी बापाचे वचन पाळील, अरण्यात जाईन. खर दूषण राक्षसांना मारील. वानरांकडून लंका उलती पालती करीन. माझा मारुती लंका जाळणार. आम्ही पाषाणांचा सेतू बांधणार, लंकेवर स्वारी करणार.
रावणाला मारणार, बिभीषण माझा सखा, त्याला लंकेचे राज्य देईन, माझी सीता परत आणीन. कुंभकर्णाला मारणार आणि मी देवांना रावणाच्या बंदीतून सोडवणार. मी अयोध्येत राज्य करीन की प्रजा अत्यंत सुखी होईल. असे ती सगळे बडबडू लागली. तेव्हा राजाने वसिष्ठांना बोलावून आणले. कौशल्याची अवस्था तरी काय याचा त्याला अंदाज येईना. वसिष्ठ आले, त्यांनी पाहिले तो त्यांना कौशल्याच्या अंतरंगात सर्व व्यापून धनुर्धारी राम दिसले. त्या क्षणीच वसिष्ठांचीही समाधी लागली. कौशल्या तटस्थ, वसिष्ठही ध्यानस्थ. राजाला वाटले, हे आहे तरी काय? मी श्रावणाचा घात केला म्हणून माझे गुरु व माझी पत्नी देहभान विसरून गेली की काय? या दोघांना भूत लागले की काय? तो फारच चिंता करू लागला. तेवढ्यात वसिष्ठ भानावर आले. राजाने त्यांचे पाय धरले. राजाला ते म्हणाले, चिंता करू नको राजा, विष्णूच चार अंशांनी तुझ्या तीन राण्यांच्या ठाई अवतार घेणार आहे. शंख, चक्र, शेष व नारायण हे चार पुत्रांच्या रूपाने येणार. आनंदी आनंद होणार आहे. चैत्र मासात पुष्य नक्षत्रावर नवमीला मध्यान्हकाळी कौशल्या प्रस्तुत होईल. तिचा पुत्र भगवान विष्णूच असेल. तो काय काय करील त्याचेच डोहाळे कौशल्याला होत आहेत. हे ऐकून राजाला फार आनंद झाला. देववाणी खरी होणार याची खात्री वाटून तो निश्चिंत झाला. पुढे चैत्र महिना आला. पुष्य नक्षत्र, शुद्ध नवमी, मध्यान्ही सूर्य माथ्यावर आलेला. कौशल्याच्या कुशीत अजन्मा, कालातीत व परब्रह्मरूप श्रीराम बालरूप घेऊन अवतरले. क्षीरसागर तोडून नारायण अयोध्येत आले. ज्याला जन्म नाही तो जन्माला आला. देव जय जयकार करू लागले. आता राक्षसांचा संहार होणार असे ते म्हणू लागले. आकाशात विमानांची दाटी झाली. दुदुंबी वाजू लागल्या. पुष्पवृष्टीने अयोध्या भरून गेली. सुगंध आकाशात गेला आणि तेज पृथ्वीवर आले. त्यावेळी प्रथम कौशल्येला नारायणाने 8 वर्षाच्या सुंदर युवक स्वरूपात दर्शन दिले. त्याच्या तेजाने मंदिर भरून गेले. लक्ष्मी त्याच्या चरणांशी नम्र झाली होती. सूर्य चंद्र त्याच्या पुढे फिके पडत होते. त्याच्या पायांवर ध्वज, अंकुश, वज्र, पद्मचक्र इत्यादी शुभ लक्षणे होती.
त्याचे तळवे घोटीव इंद्रनील मण्यासारखे दिसत होते. पदतले आरक्त होती. सरस्वती त्याच्या पाया पडत होती. गंगा त्याच्या चरणात वाकी होऊन राहिली होती. त्याच्या मांड्यांचा यमुना नदीने आश्रय घेतला. त्याचे चरण हेच प्रयाग तीर्थ होते. त्याचे सर्व शरीरच अनुपम होते. प्रयाग तीर्थाला जायला कष्ट पडतात, पण हा प्रयागरूप नारायण भक्तांच्या ध्यानात अवचित येतो. त्याची नुपुरे वाकी तोडर हे असुरांना धमक्या देण्यासाठी जणू काही गरजत होते. पोटऱ्या अशा दिसत होत्या की आकाश गाळून त्या ओतल्या की काय असे वाटत होते. पितांबर तर इतका झगमगीत होता की सहस्र विजा कडाडल्या की काय असे वाटत होते. त्यावर मेखला होती. त्या मेखलेवर महातेजस्वी मणी होते. ते पाहून असे वाटत होते की इतके सूर्य आपली उष्णता विसरून रामाच्या सेवेला आले की काय. श्रुतीचे शब्द घागऱ्यात येऊन किणकिण करत होते. त्याची सिंहकटी पाहून सिंहांना सुद्धा लाजल्यासारखे वाटत होते. नाभिस्थान गंभीर होते व पोटावर सक्त रज व तम या तीन गुणांच्या तीन वळ्या पडल्या होत्या. कौस्तुभमणी तर सूर्यापेक्षा तेजस्वी दिसत होता. मुक्ताहारात मणी होते ते म्हणजे नक्षत्रे. तो दोऱ्यात ओवली की काय अशी दिसत होती. रामाच्या नीलवर्ण शरीरामुळे त्यांचा रंगही नीलवर्ण दिसत होता. वैजयंती माळ तर मेघावरील विजेसारखी दिसत होती. त्याचे वक्षस्थळ जणू काही अनंत भक्तांना हृदयात स्थान दिल्यामुळे रुंद झाले होते. चारी हातात शंखचक्र धनुष्यबाण होते. सुवर्णाची भूषणे चारी हातांवर होती. त्यांची प्रभा भोवली पसरत होती. मुद्रा तर कोटी मदनापेक्षा सुंदर दिसत होती. शंखासारखा कंठ, सुकुमार सरळ नाक, विद्रुम वर्णाचा अधर, हसतमुख शुभ्र दंतपंक्ती, आकर्ण नेत्र विशद अशा भिवया. स्वानंदाच्या सरोवरात कमळे फुलावी तसे डोळे. त्रैलोक्याचा आनंद मिळवून सर्व बदन ओतले असावे असा सुंदर कपोलभाग, मकराकार कुंडले कानात घातलेली होती. ती पाहून असे वाटत होते की हे सूर्य व चंद्र आहेत की बृहस्पती व भृगुपुत्र आहेत की पूर्व व उत्तर मीमांसा आहेत. नीलगिरीवर सुवर्णाची नदी असावी असा तिलक त्याच्या भालप्रदेशावर रेखांकित केलेला होता.
दावाग्नीचा कल्लोळ उठावा तसे उत्तरीय वस्त्र रुळत होते. नीलवर्ण नभासारखी त्याची सुकुमार तनू दिसत होती. ती साकार की निराकार ते ठरविताच येत नव्हते. त्या तेजोमय भगवान विष्णूचे दर्शन होताच कौसल्येने त्याची स्तुती केली व म्हटले, भगवंता, आता तू मनमोहन असे बालरूप हो आणि कौसल्येचा बाळ म्हणून लोक तुला ओळखतील असा हो. तेव्हा हसून तो भगवान बालरूप होऊन कौसल्येच्या अंकावर विराजमान झाला. सर्वत्र रामजन्माची वार्ता त्यावेळी पसरली. जन्मताच सर्व उत्तम लक्षणे त्या बालकाने धारण केली होती आणि आपल्या पायाचा अंगठा तो हाताने धरून तोंडात घालीत होता. भक्त नेहमी म्हणतात की प्रभू चरणांची गोडी अवीट आहे. तेव्हा खरेच ती गोडी अवीट आहे का ते तो जणू पाहतच होता. त्यावेळी दुदुंबीचा नाद, देवांच्या जय जयकाराचा ध्वनी, पटध्वनी, पुरजनांच्या अभिनंदनाचा घोष, सर्वांचा हर्षध्वनी व पक्ष्यांचा मधुर कुजननाद यांनी अंतरिक्ष दुमदुमून गेले. ब्राह्मणांचे समुदाय राजप्रसादाकडे जमले. सुवासिनी मंगलारत्या घेऊन कौसल्येच्या मंदिराकडे धावल्या. याचकांना उदार हस्ते दशरथाने मंत्र्याकडून दाने देवली. कोणाला किती हवे असेल तेवढे सुवर्ण दिले. ब्राह्मणांना समागमे घेऊन दशरथ स्नानादी आटोपून पुत्रमुख पाहण्यासाठी कौसल्येच्या मंदिरात गेला. तेथे त्याने बाळमुखांचे आनंदाचे दर्शन घेतले. त्याच्या मुखात मध चाटविला. नंतर जातकर्म करून ब्राह्मणांना गोदाने दिली. कौसल्या रत्नजडित सिंहासनावर बसली. दासी चौऱ्या ढाळीत होत्या. मांडीवर ब्रह्मांड नायक रामचंद्र पहुडलेला होता. विद्वान ब्राह्मण व शेकडो स्त्रिया तिच्याभोवती दाटीने उभ्या होत्या. महामाया आदिशक्तीच्या भोवती असंख्य शक्ती असाव्या अशा त्या शोभत होता. वसिष्ठ गुरु पुढे झाले. बालमुख पाहून त्यांनी त्याचे भविष्य वर्तवले. पुढे काय काय घटना घडणार ते त्यांनी सांगितले. ते सांगत असता बालरामचंद्र वसिष्ठांकडे पाहून खुदकन हसत होता. त्यानंतर लगेच वार्ता आली की सुमित्रा निद्रिस्त असताना तिला पुत्र झाला. दशरथ लगबगीने अनेक ब्राह्मणांसह तिकडे गेला.
सुमित्रेच्या मुलाचे सर्वजण कौतुक करू लागले. आनंदाचा रंग चढत होता. त्यानंतर पुन्हा अशी वार्ता आली की कैकेयीला दोन पुत्र झाले असून ती ग्लानी येऊन झोपली आहे. महाराज, महाराज, तिकडे चला. हे वृत्त ऐकताच कैकेयीच्या मंदिराकडे राजा गेला. कैकेयीला कशाचेच भान नव्हते. दासींनी तिला हळूहळू उपचारांनी जागी केली व दोन्ही पुत्रांचा जन्म झालेला पाहून ती सुखाने भरते येऊन पुन्हा नेनिवेत गेली. 12 दिवस अयोध्येत आनंदाची मोठी धूमधाम चालली होती. स्वर्ग तर अयोध्या नगरीतच हवापालट करण्यासाठी येऊन राहिला होता. वसंत ऋतूचे सारे वैभव एकवटून सरयू नदीच्या दोन्ही तीरांवर बसलेल्या त्या रविवंशाच्या राजधानीत विराजित होते. कौसल्याला आनंदाने गगन ठेंगणे वाटत होते. तिच्या पुत्राचे नाव रामचंद्र असे ठेवले. कैकेयीच्या पुत्रांची नावे भरत व शत्रुघ्न अशी ठेवली आणि सुमित्रेच्या पुत्राचे नाव लक्ष्मण असे ठेवले. वसिष्ठांनी मुलांच्या जन्मानंतर 13व्या दिवशी प्रत्येकाचे असे नामकरण केले. त्यावेळी सर्व नगरी आनंदाने फुलून गेली होती. या चारही दशरथींचे चरित्र ऐकून सर्व पापे दूर दूर पळतील. श्रोतेजन हो, श्रीरामकथा हे मानस सरोवर आहे. तुम्ही हंसरूपाने त्यातील साहित्यरूपी मोत्यांचे सेवन करा. तुम्ही देव होऊन रामकथारूपी अमृत प्राशन करा. अध्याय चौथा समाप्त.